ज्या ज्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये फिरतो, उद्योगमंत्री झाल्यानंतर देशामध्ये फिरतो, जगामध्ये फिरतो, त्यावेळी मला अभिमान वाटतो सांगायला की मी रत्नागिरीचा आमदार आहे. ज्या रत्नागिरीला सांस्कृतिक वारसा आहे, ज्या रत्नागिरीला आध्यात्मिक वारसा आहे, ज्या रत्नागिरीला पदस्पर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे, ज्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे स्थानबद्ध 13 वर्ष झालेले होते, ज्यांची जन्मभूमी ही रत्नागिरी आहे, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि लोकमान्य टिळक ज्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे सांगणारे देखील लोकमान्य टिळक माझ्या रत्नागिरीचे आहेत. हा माझ्या आयुष्यातला राजकीय सगळ्यात मोठा ठेवा आहे. आणि म्हणून अजून एक जर काम मी रत्नागिरीमध्ये काय केलं असेल तर ज्या ज्या शासकीय इमारती आहेत त्यांना या महनीय व्यक्तींचं नाव देण्याचं काम केलं. म्हणजे आमचं एअरपोर्ट आहे ते आता पुढच्या वर्षीपासून लोकमान्य टिळकांच्या नावानं नावारूपाला येईल. ज्या वास्तूमध्ये आपण बसलेलो आहोत ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या नावानं ही वास्तू आहे. जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते लोकनेते शामराव पेजे साहेबांच्या नावानं आहे. आज आपण सायन्स गॅलरीचं उद्घाटन केलं ते APJ Abdul Kalam साहेबांच्या नावानं केलेलं आहे. भावी पिढीच्या समोर, पुढच्या पिढीच्या समोर तुमच्या सगळ्यांचं कार्यकर्तृत्व हे दीपस्तंभाप्रमाणे राहावं यासाठी या सगळ्यांची नावं देऊन ही नावं कायमस्वरूपी माझ्या पुढच्या पिढीच्या लक्षात राहावी हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्याकडनं होतोय.